तुम्ही त्यांच्या मृत्यूचा उत्सव केला की काय? मोदींच्या रोड शोवर उद्धव ठाकरे यांची सडकून टीका. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचा काल मुंबईच्या घाटकोपरमध्ये रोड शो झाला. या रोड शोला प्रचंड गर्दी झाली होती. ढोल ताशे वाजवून यावेळी मोदींचं जोरदार स्वागत करण्यात आलं. मोदींच्या या रोड शोवर माजी मुख्यमंत्री उद्धव ठाकरे यांनी जोरदार टीका केली आहे. या दोन दिवसापूर्वीच घाटकोपरमध्ये मोठी दुर्घटना घडली, त्यामध्ये अनेक लोक मृत्युमुखी पडले आणि तुम्ही रोड शो केला, तुम्ही त्यांच्या मृत्यूचा उत्सव केला की काय, अशी खोचक शब्दात उद्धव ठाकरे यांनी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्यावर हल्ला चढवलेला आहे. माजी मुख्यमंत्री उद्धव ठाकरे यांनी मुलाखत दिली. या मुलाखतीतून उद्धव ठाकरे यांनी भाजपवर जोरदार हल्ला चढवला, तसेच मोदींच्या रोड शोवर अत्यंत कठोर शब्दात टीका केली. कालच्या रोड शोबद्दल होणं ही वेदनादायी गोष्ट आहे. त्या परिसरात होर्डिंग पाहून होर्डिंगखाली लोक पडून मृत्युमुखी पडले होते, तरीही त्यांनी वाजत गाजत रोड शो केला, ढोलताशा बडवत रॅली काढली. तुम्ही त्यांच्या मृत्यूचा उत्सव केला की काय? तुम्ही किती लोकांना अडवलं, लोक वैतागले, मेट्रो बंद करून टाकल्या, असं उद्धव ठाकरे म्हणाले. Bureau report, S B N Marathi.